शिंदखेड्यात विधवा वृद्ध महिलांचा मोर्चा, थकलेल्या योजना लाभावरून संताप. संजय गांधी, इंदिरा गांधी निराधार, श्रावणबाळ आणि अपंग योजना महिनोमहिने थांबल्याने संतप्त विधवा वृद्ध व अपंग महिलांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे धुळे जिल्हा उपाध्यक्ष शाणाभाऊ सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली शिंदखेडा तहसील कार्यालयावर मोर्चा काढला. महिलांनी प्रशासनाच्या निष्क्रियतेविरोधात तीव्र घोषणाबाजी केली.
अरे लाल लाल पांगोटी गुलाबी सेना.
वारंवार हयातीचा दाखला मागून लाभार्थ्यांची हेळसांड केली जात असून एजंटामार्फत लाच घेतली जात असल्याचा महिलांचं म्हणणं आहे. मोर्चेकरी महिलांना मार्गदर्शन करताना शाणाभाऊ सोनवणे म्हणाले की शिंदखेडा तहसील कार्यालय भ्रष्टाचाराचा अड्डा बनून बसला आहे. तिथे पैसे दिल्याशिवाय लाभार्थ्यांचे काम होत नाही. खबरदार, यापुढे वृद्ध महिला व विधवा महिलांना त्रास दिल्यास अधिकारी व कर्मचाऱ्यांना शिवसेना स्टाईलने यापुढे उत्तर दिले जाईल. याची अधिकारी व कर्मचाऱ्यांनी नोंद घ्यावी व शासनाच्या विविध योजना खालील जे वृद्ध महिला व विधवांचे पेन्शन बाकी आहे ते त्वरित करा. रेशन कार्ड व आधार कार्ड प्रक्रियेत अडथळे. रेशन कार्ड व आधार दुरुस्तीसाठी नागरिकांना वारंवार फेऱ्या माराव्या लागत असून फिक्स दर व सोप्या सेवा गाव पातळीवर उपलब्ध कराव्या अशी मागणी केली आहे. 11 महिन्यानंतर जन्मनोंदणीसाठी स्टॅम्प पेपरवर सक्तीचा त्रास होत असून ही प्रक्रिया सुलभ करण्याची गरज व्यक्त झाली. मागण्या मान्य न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला. मोर्चात उद्धव बाळासाहेब गटाचे धुळे जिल्हा उपाध्यक्ष शाणाभाऊ सोनवणे, विजय पाटील, प्रभाकर पाटील, सरिता महाजन यांच्यासह शेकडो महिला व कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.
या शिंदखेडा तालुक्यामध्ये संजय गांधी निराधार, इंदिरा गांधी, नंतर वृद्ध महिला आणि पुरुषांसाठी ज्या योजना आहेत, पगारी योजना, त्या योजना गेल्या एक वर्षापासून या खात्याने बंद करून ठेवलेल्या आहेत. आणि ज्याने पैसे दिले 500-1000 रुपये त्याचा पगार टाकला जातोय आणि ज्याने पैसे दिले नाही त्यांना परत फिरवताय. हयातीचा दाखला 3-3 4-4 दा देऊन सुद्धा आधार कार्ड अपडेट करण्यासाठी 3-3 4-4 दाव करायला लावताय. हैराण करून सोडलेलं आहे या बिचाऱ्या विधवा महिलांना, वयस्कर ज्या माझ्या आया बहिणी आहेत यांना पूर्ण हैराण करून सोडलेलं होतं आणि यांची तक्रार आमच्यापर्यंत यायची म्हणून आज आम्ही या ठिकाणी तहसीलदार कार्यालयामध्ये आज मोर्चा आणला आणि आमच्या त्याच्यामध्ये तात्काळ तहसीलदार साहेबांकडे विनंती आहे की त्यांनी जर यांचे जे जे प्रश्न आहेत पगाराचे तात्काळ या महिना अखेरपर्यंत जर नाही टाकले तर याच्यापेक्षा आगळं वेगळं आंदोलन या तहसील कार्यालयामध्ये आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने करणार.